श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय सच्चिदानंदा श्रीहरी कृपा करावी लवकरी. तुम्ही पदनताच्या वरी कधी न कठोर झालात. तू करुणेचा सागर तू दीनजनांचे माहेर तू भक्तांशी साचार कल्पतरू वा चिंतामणी. ऐसा तुझा अगाध महिमा संत गाती राघवा रामा. दासगणू पुरुषोत्तमा पावा वेळ करू नका. असो बंकटलालाच्या घरी राहते झाले साक्षात्कारी दीनदुबळ्यांचे कैवारी श्री गजानन महाराज. लांब लांबोनी भक्त येती समर्थांते वंदिती. मधु तेथे माझ्या जमती न लगे करणे आमंत्रण. एके दिनी काय झाले ते आता सांगतो पाहिले. महाराज होते बसलेले निजासनी आनंदात. ती प्रभातीची वेळ होती. प्राची प्रांत ताम्र झाला. पक्षी किलकिलाटा करू लागले वृक्षावर. कुक्कुटांचे होती स्वन मंद शीत आहे पवन. वृद्ध करीती नामस्मरण शय्येवरी बैसोनिया. उदयाचली नारायण येऊ पाहे हर्षे करून. तेणे तम पलायन करू लागला कंदरीसी. परमभाविक सुवासिनी रत सडास मार्जिनी. वत्स धेनूस पाहोनी तोडू लागली चऱ्हाटे. ऐशा त्या रम्य वेळेस एक साधू शेगावास येता झाला दर्शनास. श्री गजानन साधूंच्या तो भिकार गोसावी मानमान्यता त्याची राहावी कोठोनिया सांग बरवी श्रीमंतांच्या मंडळीत. भगवी चिंधी डोक्यास झोळी वाम बगलेस होती एक नेसण्यास फाटकीसी लंगोटी. मृगजिनाचा गुंडाळा पाठीवरती होता भला. ऐसा गोसावी बसला कोपऱ्यात एकीकडे. दर्शनाची भीड फार होऊ लागली साचार. अशा स्थितीत मिळणार सवड कशी त्या गोसाव्यास. तो ठायीच बैसोनी करू लागला चिंतन. म्हणे समर्थांचे चरण दृष्टी पडणे कठीण मला. समर्थांचा लौकिक भला मी काशीत ऐकला. आवडीने नवस केला भांग स्वामींच्या अर्पण्याला. तो मम हेतू मनात जिरून आला आहे पाहे येथ. या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोण पुसे. गांजाचे नाव काढिता लोक मजला देतील लाथा. मी तो आलो फेडण्याकरता नवस गांजाचा शेगावी. माझ्या नवसाची ती मात सांगू तरी कवणाप्रत. येथे एकही ना दिसत प्रेमी ह्या शांभवीचा. जी वस्तू ज्या आवडे खरी तिचाच तो नवस करी. आणीमानी सर्वतोपरी हीच वस्तू उत्तम. ऐसे नाना विचार गोसावी करी साचार. झाला होता परम आतुर दर्शन घ्याया समर्थांचे. ते त्याचे मनोगत जाणते झाले समर्थ. बोलते झाले इतरांपरत आणा काशीचा गोसावी. तो पहा त्या कोपऱ्याला आहे विचारात दडून बसला. हे ऐकता आनंद झाला गोसाव्यास परमावधी. आणि बोलला मनात त्रिकालज्ञ हे खरंच आहे संत. मी जे बोललो मनात ते सर्व यांनी जाणिले.
ज्ञानेश्वरीत षष्ठाध्यायी जी गोष्ट कथली पाही ती स्वर्गलोकीच्या कथा त्याही समजतात योगिवरा. त्याचे झाले प्रत्यंतर मला येथे साचार. धन्य धन्य हा साधुवर त्रिकालज्ञ महात्मा. न बोलता माझा नवस जाणतील ते पुण्यपुरुष. त्याचे प्रत्यंतर यावयास अवधी उरला थोडका. मंडळींनी गोसाव्याला पुढे आणून उभा केला. तो महाराज वदले तयाला काढ झोळीची पोटली. जी तीन महिनेपर्यंत रक्षण केली झोळीस त्या पोटळीचे आज येथ होवो देगा पारणे. गोसावी पदी लागला गहिवर त्यासी दाटला. गडबडा लोळू लागला बालकापरी स्वामीपुढे. महाराज म्हणती गोसाव्यास पुरे आता उठून बैस. पोटळीच्या बुटीस काढ बाहेर झोळीच्या. नवस केल्यास ते वेळी नाही लाज वाटली आणि आता काही लवली चाळवाचाळवी निरर्थक. गोसावी होता महाधूर्त तो बोलला भीत भीत जोडुनिया दोन्ही हात ऐसे नम्र वाणीने. मी बुटी काढितो नमूस आपला फेडितो परी मागणे मागतो एक त्या दीनाला. आठवण माझ्या बुटीची नित्य राहावी आपणासाची हीच इच्छा मानसीची आहे ती पूर्ण करा. तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणतो पूर्ण परी बालकाची आठवण राहाया बुटी स्वीकारा. भक्त जी जी इच्छा करीत ती ती ज्ञाता पुरवीत. अंजनीचा वृत्तांत आणा मनी आपुल्या. अंजनी होती वानरी तिने प्रार्थिला त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा. हे हराने मानिले महारुद्र पोटी आले. अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळींनी. तेथे शंकरा कारण आड न आले वानरपण. तेवी माझ्या बुटीची आठवण राहाया तिथे स्वीकारा. त्यातून पूर्ण कर्पूरगौर साक्षात आहा श्रीशंकर. म्हणून बुटीचा अव्हेर करू नको दयाळा. ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे इजकारणे ही इतरा आणील उणे परी भूषण तुम्हाला. महाराज किंचित घोटाळले परी अखेर होय म्हणाले. मायपूर्वी बालक लळे वेडेवाकडे असले तरी. गोसाव्याने बुटी काढिली हातावरी घेऊन धुतली. चिलमीत घालून पाजिली पुण्यपुरुष गजानना. ऐसा बुटीचा वृत्तांत कथिलासे कारणासहित तो आणून ध्यानात विचार करणे प्रत्येके. काही दिवस राहून गेला गोसावी निघून आपणा धन्य मानून रामेश्वरा कारणे. ऐसी गांजाची पडली प्रथा ते ठायी तत्त्वता परी व्यसनाधीनता नच आली समर्था ते. पद्मपत्राचिये परी ते अलिप्त होते निर्धारी नये कोणास त्याची सरी खरेच अति थोर ते. वेदऋषीचा अस्खलित उदात्त अनुदात्त स्वरांसहित कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्याचे नाव नसे. वेदाक्षरे पडता श्रवणी साशंक व्हावे वैदिकांनी याच एका अनुमानी गजानन होते ब्राह्मण. कधी गवया समान अन्य अन्य रागातून एकच पदा ते गाऊन.
दाखवावे निज लीले. चंदन चावल बेलकी पतिया प्रेमे भारी या पदा ठाया ते आन दात येवोनिया वरच्यावरी म्हणावे. कधी गणगणाते भजन कधी धरावे नुसते मौन कधी राहावे पडून शय्येवरी निचेष्टित. कधी वागावे पिशापरी कधी भटकावे कांतारी कधी शिरावे जाऊन घरी एखाद्याच्या अवचित. असो त्या शेगावात जानराव देशमुख विख्यात होता त्याचा प्राणांत व्हावया समय आला. व्याधी शरीरी वळावली शक्ती पार निघून गेली प्रयत्नांनी कमाल केली वैद्यांनी ती आपुल्या. नाडी पाहून अखेर आप्ता कळविला समाचार प्रसंग आहे कठीण फार नसे आशा वाचण्याची. आम्ही प्रयत्न केले अति परी यश न आले तीळरती त्यांना आता घोंगड्यावरती काढून ठेवा हेच बरे. हे अवघा अवघे आप्त दुःख करीती अत्यंत जानरावा आम्हाप्रत सोडून तू जाऊ नको. तुझप्रीत्यर्थ नवस केले नाना देवतांनी भले परी तरी कोणी पावले हाय हाय रे दुर्दैवा. वैद्यांनी टेकिले हात प्रयत्न झाले कुंठित आता अखेरचा यत्नाप्रत करून पाहू एकवेळा. बंकटलालाचिया घरी आहेत एक साक्षात्कारी यांच्या योगे शेगाव नगरी झाली अति प्रतिपंढरपूर. साधूने आणल्या मनात काय एक नाही होत सच्चिदानंद बाबग्रस्त ज्ञानेश्वरांनी उठवले. त्याचे पाहू प्रत्यंतर जा जा कोणी जोडा कर नका करू रे उगा उशीर वेळ अंत्यसमयाची. ते ऐकुनी एक आप्त आला बंकट सदनाप्रत जानरावाची हकीगत बंकटलाला कथन केली. जानराव देशमुखाचा समय अंतःकाळाचा आला आहे जवळीसाचा म्हणूनी आलो तुम्हाकडे महाराजांचे चरणतीर्थ द्या कृपा करुनी मजप्रत. ते तीर्थ नोहे अमृत होईल वाटे जानरावा. बंकटलाल म्हणे त्यावरी ही गोष्ट न माझ्या करी आम्ही करावी अद्यातरी विनवणी अमुच्या वडिलाला. जसे त्याने सुचविले तसे आप्त तात्काळ गेले भवानीरामा विनविले द्याया तीर्थ समर्थांचे. भवानीराम सज्जन होता मनाचा दयाळू पूर्ण दुसऱ्याचे दुःख ऐकून सज्जनतेत विव्हळ होती. प्यालामध्ये भरून पाणी समर्थांच्या लावले चरणी आणि केली विनवणी तीर्थ देतो जानरावा. समर्थे तुकविली मान तीर्थ पाजिले नेऊन जानरावा कारण घरघर घशाची बंद झाली. हात हलवू लागला किंचित डोळा उघडला उतार पडू लागला. तीर्थप्रभावे देशमुखासी तो पाहता प्रकार आनंदले नारी नर सत्पुरुषाचा अधिकार आला कळून सर्वांसी. मग औषधी बंद केली तीर्थी भिस्ती ठेवली ज्यायोगी लाभती झाली आरोग्यता जानरावा. आठ दिवसा माझारी जानराव आला पहिल्यापरी भवानीरामाचिये घरी आला दर्शना समर्थांच्या.
पहा संतांचे चरणतीर्थ साधनात झाले अमृत. संत न ते साक्षात देव कलियुगीचे. येथे ऐसी एक शंका उत्थान पावे सहज देखा. श्री गजाननासारखा संत होता शेगावी. मग तो तेथे असताना गेले न पाहिजे कोणी न जाणा यमाजी पंतांचिया सदना. परी हाच आहे कृतक. संत मृत्यूंना टाळीती निसर्गाप्रमाणे वागती. परी संकटा ते वारसी आगंतुक असल्यास ते. सच्चिदानंद बाबासी ज्ञानेशे उठविले नेवास्यासी. परी ते अखेर आळंदीसी देह ठेविता झाले हो. याचे रहस्य इतकुचे आहे हे गंडांतर टाळीती पाहे. ते टाळणे काहीसे नोहे अशक्य संत पुरुषाला. मृत्यूचे तीन प्रकार आहेत जगी साचार. त्यांची नावे क्रमवार देतो तुम्हा कारणे. आध्यात्मिक, अधिभौतिक आणि तिसरा तो अधिदैविक. या तिघांमाजी बलिष्ठ देख आध्यात्मिक मृत्यू असे. अधिभौतिकासी तयारी कुपथ्याने होते खरी. नाना प्रकारच्या शरीरी व्याधी निर्माण होतात. त्यांचा जोर झाल्यावर मृत्यू येतो अखेर. त्या मृत्यूचा परिहार करिता येतो औषधीने. मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे पुरा. औषधीचा पसारा आहे अवगत जयासी. ऐसा वैद्य भेटल्यास अधिभौतिकाचा होय नाश. तैसे अधिदैविकास नवस सायास घालविती. हे गंडांतर रूपाचे मृत्यू दोन प्रकारचे भौतिक आणि दैविक साचे हे आहेत ख्यात जगी. मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवणाचिये न टळे देख. पहा अर्जुनाचा बालक कृष्णासमक्ष पडला रणी. तैसा जानरावाचा मृत्यू गंडांतर स्वरूपाचा होता तो टाळिला साचा समर्थ तीर्थ देऊनिया. म्हणजे गंडांतरा कारण निवारिती साधुचरण तेच आले घडून शेगाव माझारी. काही मृत्यू नवसांनी टाळता येती या जनी. परी तो नवस श्रद्धेनी केला पाहिजे विविध हो. श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी. श्रद्धाच अवघ्या माझारी सर्व बाजूंनी श्रेष्ठ असे. चरणतीर्थ साधूचे तेही टाळी मृत्यू साचे. वरील दोन प्रकारचे परी तो साधू पाहिजे. साधू असल्या वेषधारी ऐसी न होय गोष्ट खरी. माती न होय कस्तुरी हे ध्यानी असू द्या. षड्विकार धुतल्याविना अंगी साधुत्व येईना आणि साधुविन होईना अघटित कृत्य केव्हाही. म्हणून बहुरूप्या कारण जपणे आहे अवश्य जाण. उगीच पाहू पिवळेपण सोने पितळेस मानू नका. गजानन नव्हते वेषधारी ते पूर्ण साक्षात्कारी. म्हणून तीर्थाने झाली बरी व्याप्ती जानरावाची. देशमुख बरा झाल्यावर भंडारा घातिला थोर. साधुप्रीत्यर्थ साचार बंकटलालाचिये घरी. तेथे तीर्थे देशमुख बरा झाला परी स्वामींशी पेच पडला. त्यांनी मनासी विचार केला तो ऐका येणे रीती. कडकपणा धरल्याविना ही उपाधी टळेना. स्वार्थसाधू प्रापंचिकांना साधुत्वाची चाड नसे. त्या दिवसापासून आणू लागले अवसान स्वामी महाराज दयाघन. वरपांगी कडक झाले हा त्यांचा कडकपणा असह्य झाला इतरांना. परी त्यांची भक्तांना काही न त्यांचे वाटले. जेवी नरसिंह अवतार इतरांसी वाटला क्रूर. परी कयाधूचा कुमार मुळी न भ्याला त्या रूपा. वाघीण इतरा भयंकर परी तिचे जे का असेल पोर ते तिच्याच अंगावर निर्भयपणे क्रीडा करी. असो आता गोष्ट दुसरी सांगतो मी तुम्हा खरी. कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोल पावे. चंदनाचा शेजार असला थोर बहुत हिवर वासीत होतो साचार हा न्याय निसर्गाचा. वासीत हिवर झालेला चंदन मानील आपणाला तरी त्याच्या फजितीला पारावार न राही पुढे. जेथे ऊस निपजतो तेथेच निवडुंग उगवतो. जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळ. जेथे साधू सज्जन तेथेच मैंद निर्माण हिरे गारा एकवटून खाणी माझी राहती. स्थान एक म्हणून किंमत नाही समान तेच हिऱ्यांचे हिरा लागून भूषवी न गारेला. गार ती गाराची राही पायाखाली तुडवली जाई ऐसी स्थिती कधी न येई अमोलिक हिऱ्याला. श्री गजाननाचे सान्निध्य ऐसाच होता एक मैंद संतसेवा हाच मद अंगी ज्याच्या भरला असे. तो सेवा करी वरीवरी भाव निराळा अंतरी मिठाई पेढे सावरी समर्थांच्या नावावर. भक्तिगणास ऐसे म्हणे मी समर्थ कृपेचे पोसणे प्रत्येक काम माझ्याविणे होत नाही ये ठाया. मी कल्याण समर्थाचा अत्यंत आहे आवडीचा कधी न खाली जावया शब्द माझा त्यांच्यापुढे. चिलीम त्यांची मीच भरी खाण्यापिण्याची तयारी निजांगे मीच करी अत्यंत मी आवडीचा. ऐसे लोकांस सांगतसे आपला सवरात करीतसे. त्या अधमाचे नाव असे माळी विठोबा घोटोळ. महाराज स्वयंमेव शंकर हा बनला नंदिकेश्वरी हमेशा करी गुरगुर आल्या गेल्या भक्तांवरी. ते अंतर्ज्ञानाशी जाणिले सर्व समर्थांनी कौतुक केले. एके दिनी ते ऐका विविधहो. परस्थ काही मंडळी शिगावी दर्शना आली. तो मूर्ती होती निजलेली समर्थांची शय्येवर. हिया कोणाचा होईना जागे करण्यास समर्थांना. मंडळीसी होती जाणा त्वरा पुढे जाण्याची. ते कुजबुज करू लागले विठोबाला विनवले झाले. विठोबा आम्हा पाहिजे गेले येथून आत्ताच परगावा. काम निकडीचे आहे फार कैसा करावा विचार. महाराज तो शय्येवर असती निद्रस्त जाहले. त्यांचे दर्शन घेतल्याविना आमचा पाय निघेना. हे अवघड काम होईना तुझ्यावाचून ये ठायी. तू समर्थांच्या शिष्यांत मुख्य धोरणी महाधूर्त. तुला आम्ही जोडितो हात एवढे काम करावे.
ऐशा त्या स्तुतींनी विठोबा फुगून गेला मनी. त्याचे जाऊनी तत्क्षणी महाराजांसी उठवले. मंडळीचे काम झाले परी संकट ओढवले. घोटोळ विठोबावरी भले कर्म जैसे तैसे फल. समर्थांच्या हाती काठी एक होती भली मोठी. तीच त्यांनी घातली पाठी त्या विठोबा माळ्याच्या. म्हणती बेटा माजून गेला आपली स्थिती विसरला. या लुच्च्याने आरंभिला उघड उघड व्यापार केला. मला लावितो उपाधी घंटे आणून बांधितो मठी. घुमारे घाली कधीकधी ऐसा अति नीच हा. त्या घुमऱ्याचे बक्षीस हे घे मी देतो तुला खास. तुजवरी केल्या कृपेस होईल प्रभूचा अपराधी. सोमला साखर मानू नये विषाजवळ करू नये. तस्करासी लेखू नये निज कंठीचा ताईत. ऐशा रीती ठोकिला छड्याखाली घोटाळला. विठोबा विठोबा तो पळाला पुन्हा न आला मागुती. खरे जे का असती संत ते ते ऐसेच करितात. ढोंगी मात्र जातात अशाचिया करांमध्ये. म्हणजे अधिकारावाचून ढोंगी बैसती होऊन. संत नादी लावण्याजन ऐसे प्रकार कितीतरी. मतलबी त्यांना साथ देत उदो उदो त्यांचा करीती. भलभलते सांगताती साक्षात्कार ढोंग्यांचे. तेणे दोघांचे काम होई अपार पैसा मिळवला जाई. परी ही प्रथा बरी नाही समाज जाईल रसातळाला. खरे जे का असती संत ईश्वराचे निस्सीम भक्त. त्यांना न मुळी आवडत सानिध्य त्या पंथांचे. पतिव्रतेसी शेजार कसबिणीचा का पटणार. सोन्याप्रती अलंकार काय शोभती कथिलाचे. संत शठा ते राखिती परी न त्याचा महत्त्व देती. चे जगातील एक व्यक्ती कृतकर्म भोगण्या आला असे. ऐसे मानसी समजून त्याविषयी धरसी मौन. जेवी निवडुंगा लागून स्थानभूमी देते हो. मोगरा निवडुंग आणि शेर ही जमिनीची लेकर. करी किमतीचा प्रकार निरनिराळा तो तिघांचा. मोगऱ्याचे संरक्षण करती निवडुंगाचे दहन. चिलटांसाठी बांधून शेर ठेवती दारावरी. तेवी संत भूमीपरी रक्षण अवघ्यांचे करीती जरी. किमती माझी ठेविती परी गुणांप्रमाणे भेद पहा. नशिबी विठोबा घोटाळ्याचे अति खडतर होते साचे. पाय लाभुनी साधूचे दैवे दूर झाले की. जरी तो ना ढोंग करीती तरी योगाप्रत चढता संतांची. योग्य योग्यता आहे त्याने मुळी न जाणिली. कल्पवृक्षाच्या कल्पवृक्षाच्या तळीवटी बैसून इच्छिली गारगोटी. वा मागितली करवंटी कामधेनूपासून. ऐसे न कोणी करावे संतांपासी राहून बरवे. येथे विचारा ठेवावे अहर्निशी जागृत. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय ग्रंथ तारक होवो भवाब्धीत अवघा भावा भाविकांकारणे. श्रीहरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति तृतीयोऽध्याय समाप्त.